छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय हे सर्वसामान्यांच्या वैद्यकीय उपचारासाठी आधारवड आहे. रुग्णांना चांगले उपचार मिळावेत यासाठी अनेक उपकरणं उपलब्ध आहेत, पण त्यातील काही उपकरणं बंद आहेत. हृदय शस्त्रक्रिया विभागातील दोन टुडी इको मशीन दोन महिन्याहून अधिक काळ तर आयसीयूमधील एबीजी तपासणी मशीन बंद असल्यानं गोरगरीब रुग्णांना त्याचा फटका बसतोय. शिवाय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झाल्यापासून आजतागायत टी एम टी मशीन घेतलेलं नाही, त्यामुळे भविष्यात रुग्णाला हार्ट अटॅकचा त्रास होणार आहे का नाही हे समजत नाही. खासगी रुग्णालयांची दुकानदारी चालण्यासाठीच सी पी आरमध्ये आवश्यक उपकरणं घेतली जात नाहीत. शिवाय बंद पडलेली मशिनरी दुरुस्ती करण्याकडेही हृदयरोग विभाग प्रमुख आणि प्रशासनाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचं बोललं जात आहे. सीपीआर हे सर्वसामान्यांचं रुग्णालय म्हणून ओळखलं जातं. या रुग्णालयामधील आयसीयूमध्ये रुग्णांना मोफत किंवा अल्प दरात अत्याधुनिक उपचार मिळतात. त्यामुळे रुग्णसंख्या दिवसेंदिवस वाढतीये. मात्र आयसीयूमध्ये उपचार घेण्यासाठी व्हेंटिलेटरची संख्या पुरेशी असूनही शंभरहून अधिक व्हेंटिलेटर वापरले जात नाहीत. सध्या आयसीयूमध्ये केवळ चाळीस व्हेंटिलेटरचे बेड्स उपलब्ध आहेत. परिणामी या विभागात उपचार घेण्यासाठी प्रतीक्षा करावी लागतीये. याबाबत बी न्यूजनं दोन दिवसांपूर्वी वस्तुस्थिती उघड केली होती. खरं तर व्हेंटिलेटर बेडची संख्या वाढवणं गरजेचं आहे. दुसरीकडं केवळ केमिकल दिलं जात नसल्यानं आयसीयूमधील एबीजी मशीनही गेले कित्येक महिने बंद अवस्थेत आहे. एबीजी चाचणी दिवसातून अनेक वेळा करावी लागते. या चाचणीनंतरच अत्यवस्थ रुग्णांना कोणते उपचार द्यायचे हे समजतं, पण हे मशीनच बंद असल्यामुळं त्याची चाचणी खाजगी लॅबमधून करून घ्यायला सांगितलं जातं. त्यासाठी एका चाचणीला साडेसातशे रुपये खर्च येतो. सी पी आरमध्ये साधनसामुग्री असूनही केवळ प्रशासनाच्या अनास्थेमुळं सर्वसामान्य रुग्णांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. सी पी आरमधील हृदयरोग विभागाचं कामकाज संपूर्ण महाराष्ट्रात चांगल्या प्रकारे सुरू आहे. आधुनिक हृदय शस्त्रक्रिया, अँजिओप्लास्टी, व्हॉल्व बदलण्याचे उपचारही यशस्वी होतात. या विभागात कोरोनापूर्वी एक टू डी इको मशीन उपलब्ध होतं. corona काळात पुन्हा पोर्टेबल इको मशीन सी पी आरला मिळालं. त्याशिवाय बालरोग विभागात टू डी इको मशीन कार्यरत होतं, पण गेल्या तीन महिन्यांपासून हृदयरोग विभागातील दोन टू डी इको मशीन्स बंद पडली आहेत. त्यामुळं बालरोग विभागातील एक मशीन हृदयरोग विभागात आणण्यात आले. या एका मशीनवर इको चाचणी केली जाते, पण येणाऱ्या सर्व रुग्णांची तपासणी या ठिकाणी होऊ शकत नाही. शिवाय हे मशीन बंद पडलं तर इको चाचणीचं कामकाज पूर्णपणे ठप्प होणार असून रुग्णांना हृदयरोग आहे की नाही हे पाहण्यासाठी खाजगी दवाखान्यात भरमसाठ पैसे मोजावे लागणार आहेत. हृदय शस्त्रक्रिया विभाग दोन हजार तीन साली सुरू झाला तेव्हापासून आजतागायत सी पी आरमध्ये टी एम टी मशीन घेतलं गेलेलं नाही. त्यामुळं भविष्यात रुग्णाला हार्ट अटॅकची शक्यता आहे की नाही याचा अंदाज येत नाही. त्यामुळं टी एम टी चाचणीसाठी रुग्णांना खाजगी दवाखान्यात पाठवलं जातं. त्यासाठी तीन हजार रुपये खर्च येतो.
टुडे इको मशीनची दुरुस्ती शिवाय टीएमटी मशीनची मागणी हृदयरोग विभाग प्रमुखांकडून वैद्यकीय अधीक्षकांकडे केली जात नाही. स्थानिक हृदयरोग तज्ज्ञांची दुकानं चालवण्यासाठी ही मशिनरी दुरुस्त किंवा नवीन घेतली जात नाही अशी शंका येण्याइतपत परिस्थिती आहे. याबाबत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांच्याकडे संपर्क साधला असता त्यांनी आयसीयूमधील एबीजी मशीनचं केमिकल मागवलं असल्याचं सांगितलं. तसंच टुडी इको मशीनच्या दुरुस्तीसाठी प्रयत्न करू असंही डॉक्टर मिरगुंडे यांनी नमूद केलं.
टू डी इको मशीन दोन अ, कार्यरत असताना त्यातील काही कार्यरत नसल्याची मला माहिती कळते आहे. तर त्यानुसार आम्ही अ, बालरोग विभागात जा जे एक उपलब्ध टू डी इको मशीन आहे ते तात्काळ शिफ्ट करून रुग्णसेवा अ, बाधित होऊ नये याकरिता व्यवस्था केलेली आहे. दुसऱ्या व्य- अ, मशीनचा प्रोब विकत करण्याकरता एक परचेस करण्याची प्रोसिजर आत्ता चालू आहे आणि एक ए बी जी मशीन एक अ, देणगी स्वरूपात कोविड काळात मिळालेलं, ते सुद्धा कार्यरत नव्हते. त्याच्या काही किट्स आणि मायनर रिपेअर्स होते, त्या करून आम्ही आत्ता ते I C U विभागामध्ये चालू केलेलं आहे. तेही आता रुग्णांसाठी उपयोगी ठरणार आहे. त्याचबरोबर एक टी एम टी नावाची एक तपासणी अत्यावश्यक असते, तर तीसुद्धा आपण मागणी करून उपलब्ध करण्याच्या अ, प्रक्रियेमध्ये आहोत.
Kolhapur च्या सीपीआर हृदय विभागाचं कामकाज कौतुकास्पद आहे, पण आवश्यक साधनसामुग्री घेतली आणि बंद पडलेली उपकरणं लवकरात लवकर सुरू केली तर सीपीआरच्या हृदयरोग विभागातून गोरगरिबांना अधिक चांगल्या प्रकारे उपचार माफक दरात मिळतील यात शंका नाही.